व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ राहत नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप फरक असतो. या प्रकारचे अध्यात्म, देवत्व, वेद, धर्म, व्यक्तिमत्व, ध्येय यांवर आपले विचार मांडणारे स्वामी विवेकानंद यांची आज jayanti. दरवर्षी बारा जानेवारीला स्वामी विवेकानंदांची jayanti ही राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरी केली जाते. हा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून तरुणांना समर्पित करण्यात येतो. भारताला तरुणांचा देश म्हटले जाते. स्वामी विवेकानंद हे तरुणांसाठी नेहमीच प्रेरणास्थान राहिले आहेत. ते भारतीय तत्त्वज्ञ आणि सुधारक होते. ते धार्मिक सहिष्णुतेचा उपदेश करण्यासाठी आणि भारतीय अध्यात्माला पाश्चात्य भौतिक प्रगतीशी जोडण्यासाठी देखील ओळखले जात होते. तारुण्याचा जोम अंगी आहे तोवरच कोणतीही गोष्ट शक्य होईल. कार्याला लागण्याची अत्यंत उचित अशी हीच वेळ आहे, अशा शब्दात स्वामी विवेकानंदांनी तरुण वर्गाला वेळेचा सदुपयोग करण्याकरिता मार्गदर्शन केले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भारत सरकारने बारा जानेवारी हा राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. यामागे महत्त्वाचे कारण आहे ते म्हणजे तरुणांच्या शाश्वत ऊर्जेला जागृत करण्याचा आणि प्रेरित करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. परिणामी संपूर्ण देशाची समृद्धी होईल असा देशाला विश्वास आहे. स्वामी विवेकानंदांना प्रत्येक तरुणामध्ये देशासाठी आशेचा किरण दिसला, कारण मुले आणि तरुण लोखंडी स्नायू आणि पोलादी नसांद्वारे सामाजिक बदल घडवून आणू शकतात असा त्यांचा विश्वास होता. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे खरे नाव नरेंद्रनाथ दत्त होते. स्वामीजींचे वडील कोलकाता उच्च न्यायालयात वकील होते. त्यांचे आजोबा दुर्गाचरण दत्त हे संस्कृत आणि पर्शियन भाषांचे विद्वान होते. आणि स्वामी विवेकानंद वयाच्या पंचवीसाव्या वर्षी संन्यासी झाले. नरेंद्रनाथ दत्त यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती. आपल्या जीवनात प्रत्येक प्रकारे परिपूर्ण असूनही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी संसारिक आसक्तीचा त्याग केला आणि आपल्या गुरूंच्या प्रभावाखाली ते संन्यासी झाले. यानंतर त्यांचे नाव बदलून विवेकानंद ठेवण्यात आले. त्यांनी परदेशात भारताचे नाव उज्ज्वल केले. त्यांची भाषणे आजही लोकांच्या स्मरणात आहेत. देश विदेशात भटकंती करून त्यांनी संपूर्ण जगात भारताची ओळख आध्यात्मिक विचारशील स्वरूपात करून दिली.
स्वामी विवेकानंद हे बुद्धिमान तर होतेच, परंतु प्रत्येक गोष्ट अनुभवाच्या पातळीवर कसून बघण्याची सवय होती. सर्व तत्वज्ञान फक्त बौद्धिक विश्लेषण होते. शिक्षण आणि ज्ञानाची आस पाहून त्यांना सर्वजण बुद्धिमान म्हणून ओळखत होते. शिवाय त्यांना अफाट स्मरणशक्ती लाभलेला व्यक्ती म्हणजेच श्रुतीधर म्हणून देखील ओळखत. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी शिकागो आर्ट इन्स्टिट्यूट शिकागो येथे सर्वधर्मीय परिषद भरली होती. त्या सभेला स्वामी विवेकानंद उपस्थित होते आणि हिंदू वैदिक धर्माचे ते प्रतिनिधित्व करत होते. स्वामीजींनी अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो अशी भाषणाची सुरुवात केली आणि सभेसाठी जमलेल्या लोकांनी जवळजवळ दोन मिनिटे टाळ्यांचा कडकडाट केला. या परिषदेत विवेकानंदांनी सनातन वेदांतावर, भारतीय संस्कृतीवर व्याख्यान दिले होते. स्वामी विवेकानंदांच्या आयुष्यातील हा फार महत्त्वाचा प्रसंग आजही ऐकायला मिळतो. सत्याला जाणण्याचे मार्ग आणि धर्म वेगवेगळे आहेत, पण जगातील सर्व धर्माचे सारतत्व एकच आहे, असे स्वामी विवेकानंद म्हणत. स्वामी विवेकानंद जयंतीचा उत्सव त्यांनी जगावर केलेल्या खोल प्रभावाची आठवण करून देतो आणि लोकांना त्यांच्या शिकवणीवर चिंतन करण्यास आणि त्यांच्या दैनंदिन जीवनात लागू करण्यास प्रोत्साहित करतो. त्यांच्या या अनमोल शिकवणींच्या वारशाचा सन्मान करण्याची, वैयक्तिक वाढीसाठी आणि प्रयत्न करण्याची आणि स्वतःच्या आणि समाजाच्या भल्यासाठी काम करण्याची हीच वेळ आहे. आध्यात्मिक, विद्वान, तत्वज्ञानी, समाजसेवक, विचारवंत स्वामी विवेकानंद यांना त्यांच्या या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.